नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
या आपले गाडीवान दिसलेले आहेत, तर त्यांची छोटीशी आपण बाईट घेऊया इथे. दादा, तुमचं नाव सांगा की.
माझं नाव बबलु बस्तवडे.
राहायला कोणी तुम्ही?
बस्तवडे, तासगाव तालुका.
तर मला तुम्ही आता किती वर्ष झाले तरी या गाडीवान ह्याच्यात आहे?
5 वर्ष झाली.
बैलगाड क्षेत्रामध्ये 5 वर्ष झाले आहेत.
हा.
तरी कोणकोणते तुम्ही गाड्या आतापर्यंत आणल्या आहेत?
सगळ्या म्हणजे बऱ्यापैकी आणल्यात सगळे बैल.
आणि फॉर्च्युनरच्या मैदानाला मग होता का नाही तुम्ही?
होय, होती.
त्यावेळी कोणती होती गाडी तुमच्याकडं?
ते सराटे फाकडे आणि जंगम साहेब हरण्या.
कितीला झाली गाडी काय?
2 झाली.
2ला गाडी झालेली.
हा, 2 झाली.
तरी आपलं शिक्षण ती काय?
शिक्षण माझं बे झाले.
बी झाले.
होय.
बी होऊन तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे मला.
होय होय.
म्हणजे तुम्हाला पहिल्यापासूनच यामध्ये आवड आहे म्हणा.
हा, आवड आहे. शेतीच कर.
शेती.
शेती कर.
म्हणजे त्यांना पण बैलगाड क्षेत्राचा हे आहे.
आणि नाही उपयोग. वडिला घरात कोणाला लहान नव्हता, मला लागला.
तुम्हालाच लागलाय.
होय.
कसं काय या क्षेत्रामध्ये तुम्ही आलाय?
हा, आपल्याला पहिल्यापासून आवड होती.
पहिल्यापासूनच आवड आहे त्यामुळं.
होय.
आणि गाडी पण कसं झाला तुम्ही पहिला कुणाची गाडी आणला, काय केला?
गाडीवर पहिलं आमच्या ते विकास खोजगाव म्हणून आहे गाडीवान, त्यांच्या मागे बसून गाडीवान झालं, त्यांनी आपल्याला शिकवलं.
हा, म्हणजे तुमच्या ते वस्तादच म्हणाय पाहिजे, त्यांनीच तुम्हाला तयार केलं.
हा, वाचतात वाचतात. त्यांनीच ते तयार केलं.
मग अशी भीती वगैरे वाटत नव्हती का पहिला सुरुवातीला गाडीमध्ये बसल्यानंतर येते?
काय भीती वाटत नव्हती. पहिल्या स्टार्टिंगलाच पडलो पहिल्या दिवशी, पण काय भीती वाटत नव्हती.
बर. मग आतापर्यंत या बैलगाडी चालवताना घातपात वगैरे, अपघात वगैरे असं काय झालं?
लय झाला, लय वेळा पडलो, खूप वेळा पडलो,
तरी तुमचा एक अनुभव सांगा की असा भयंकर घटना घडलेली.
खूप वेळा ते लय जास्त वेळा पडलो, त्यामुळे काय खूप वेळा पडलो.
कारण बैलगाडा क्षेत्र म्हणलं की यात गाडीवान असलं की पडणं, झडणं, घडणं असं. सांगा, तुम्ही आता गाडी आणताय, त्यामध्ये 2 बैलगाड्या असतात, एक एका मालकाची, एक दुसऱ्या मालकाची, ती चालवायला तुम्ही असताय, त्यामध्ये तुम्हाला मानधन कसं भेटतं, काय होतं?
होय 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 होय. मोठ्या मैदानाला 10% मानधन असते, बक्षीस 10%.
हा, बक्षिसाच्या 10% तुम्हाला मानधन असतं.
होय होय.
मग ते बैलगाडी मालक आपली विभागूनच देतात.
हा, विभाग.
मग आता बैलगाडा शर्यत तर सारखी सारखी नसते, इतर वेळेस तुमचा काय उद्योग असतो मग?
उद्योग काय नाही, हीच बैलच शर्यत.
बैलच.
हा.
तरी आता तुमच्याकडे पाळायला कोणकोणती बैल आहेत?
पाळायला प्रमोद थोरात वशा, विकी खोत कागल फुल्या आहेत.
हा हा,
परत आमच्या ते आहे ती रुपया ते आमच्या ते उचगाव baijya म्हणून काय जर्शी.
म्हणजे जनरलची आणि बगडची पण बैल तुमच्याकडे आहेत सरस.
हो.
त्यांचं खानपान वगैरे कसं काय असतं?
खानपान काय आहे, सातो शेंगपेन बा.
हा, म्हणजे एक्स्ट्रा असं काय नाही बाबा, दूध
असते असते बैला पचल तसं असते काय.
ते पण असतंच. हा हा, म्हणजे बैलाच्या राहणीमानावर खानपान त्याचं डिपेंड असते.
हा,
आणि तालीम वगैरे कशी घेता तुम्ही काय?
तालीम असते, फिरवा फिरवी then करून तालीम घ्यायची काय.
हा, तरी आता मैदान आता एक बाबा 10 दिवसावर आहे, त्याच्यानंतर तुम्ही तालीम घेताय का सर्रास रोज सकाळी उठले की आपलं तालीम घेणंच असतं?
नाही, 4-5 दिवसांना, 4-5 दिवसांना.
4-5 दिवसाच्या गॅप नंतर प्रत्येक बैलाला तालीम असते.
हा.
मालक, मला एक सांगा, तुम्ही गाडीवान म्हणून गाडी हाणता बरोबर आहे, तर तुम्हाला कशा प्रकारे मैदान लागतं, म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे बाबा कमिटीनं कशा प्रकारे मैदान ठेवावं?
मैदान काय करेक्टच करायला पाहिजे, करेक्ट माळात पैसे रस्त्याला करायला पाहिजे.
बरोबर.
हा. टर्ना बिरणात लय अडकाडकी खोळंबा होत्यात, लागा लागी बैलांनी लागा लागी होत्या, गाड्यावांना लागा लागी, बैल काय पायात घाणतेन होत्या.
बरोबर. हा,
डांबरी व्यवस्थित नसते.
आणि ते नाल्यामुळे बैल घसरू पण शकतो.
हा, घसरून पडापडी त्या होत्या.
हा, म्हणजे जास्त करून अपघात व्हायची शक्यता आहे म्हणा तिथे.
हा, बघा शक्यता.
बरोबर. त्यामुळे बैलाची काळजी घेऊन आपण पण माळ रानावरच बैल पळवला पाहिजे, मला तर हे वाटतं.
हा.
तर चालतंय मालक, thank you, आभारी आहे आपला. मी छोटीशी तुम्ही बाईट. मित्रांनो, अशा नवीन नवीन मुलाखती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.